नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट. तर मग चला चला बघूया आजचे बाजारभाव शिरजगाव कांदा मार्केट अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. गोल्टी माल आहेत. का भाव गेल दादा गोल्टी?
गोटी आठशे एकवीस रुपये गेले.
आठशे एकवीस रुपये गेले दादाची गोल्टी. दादा टोकन द्या. गोल्टी बघू शकता, आठशे एकवीस रुपये गेली गोल्टी. धन्यवाद दादा, धन्यवाद.
ओके बस.
बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्टा.
यांचा घ्या इंटरव्ह्यू, यांचा घ्या.
काय भाव गेल गो माल? काय भाव गेल?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न रुपये गेले.
हो.
बाराशे बावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे, कलर आहे मालाला. काय भाव गेल दादा?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. दोन्ही एकच गेले.
हो.
टोकन द्या ना.
सध्या बाजार
टोकन दाखवा ना त्या.
बाराशे बावन्न रुपये गेले दादा.
हे कांदे आठ दिवस पंधराशे रुपये गेले. बाजार आता खूप घसरले आहे.
देवास आले, बाजार डाऊन झालेत, शेतकरी नाराज झालेत.
हो, डाऊन झाले. हेच कांदे पंधराशे जायला.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आठ दिवसापूर्वी पंधराशे रुपये गेलते, आता कमी गेलेत. सुपर माल आहे दादा. का भाव गेले?
साडे तेराशे.
साडे तेराशे. सुपर माल आहेत गोल्टा, साडे तेराशे रुपये गेले. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. माल बघू शकता. गोल्टी आली, गोल्टी दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. दादा का बघेल गोल्टी?
सहाशे सहासष्ट सहासष्ट रुपये.
सहाशे सहासष्ट रुपये, सहाशे सहासष्ट रुपये गेले. हे द्या ना टोकन, टोकन दाखवा.
घ्या ना. सगळं घ्या. काय चालू केलं ते?
सहाशे सहासष्ट रुपये गेले, बघू शकता.
भैया व्हिडिओ मध्ये या भावाला का नाही यांची कांद्याविषयी प्रतिक्रिया काय सांगा ना भावाचं काय.
हो दादा, का भाव गेले?
तेराशे नऊ तेराशे
भाव काय गेले? हा बाराशे. बिस्किट कलर आहे, बाराशे रुपये गेले. मीडियम गोल्टा बघू शकता, मीडियम गोल्टा बिस्किट कलर. का भाव गेले?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये.
चौदाशे गेले.
हा कमी वीस कमी.
टोकन द्या ना. वीस कमी आहे, जाऊन द्या, बघू द्या, टोकन तर द्या.
तेराशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेले.
बावीस कमी आहे.
धन्यवाद दादा. चोपडा माल आहे, गोळा आहे. हो दादा, का भाव गेले? पाचशे रुपये गेले. पाचशे रुपये गेले चोपडा माल. साईज आहे मालाला, दुबळके पण आहेत. गोल्टी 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 का भाव गेली? शेतकरी कुठे आपली आहे? कुठे गेले शेतकरी? का भाव गेले? हा, सातशे रुपये गेली गोल्टी.
सातशे.
इकडे गोल्टी आली. ही गोल्टी का भाव गेली?
आठशे वीस.
आठशे वीस रुपये गेली. आठशे वीस रुपये गेली गोल्टी. सुपर माल आहे तिकडे. हे का भाव गेले?
बारा बासष्ट.
बाराशे बाराशे पासष्ट रुपये गेले.
बासष्ट.
बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्टा. का भाव गेले दादा?
गेला आठशे नऊशे आठशे चौऱ्याण्णव.
नऊशे आठशे चौऱ्याण्णव आठशे चौऱ्याण्णव रुपये गेले. मीडियम गोल्टा इकडं. का भाव गेले दादा?
ते तेराशे.
तेराशे. टोकन द्या ना. जे अरे
कोणता चॅनल आहे रे भैया?
daily update. बाराशे चौऱ्याण्णव रुपये गेले. मीडियम गोल्टा बघू शकता. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बिस्किट कलर. शेतकरी कुठे गेले? का भाव गेला दादा?
हे चौदाशे रुपये.
चौदाशे गेले का? टोकन द्या ना.
टोक.
चौदाशे रुपये गेले.
माल बघू शकता.
भाव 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 भावपट्टी
चॅनल कोणचा आहे
हा,
भाऊ? चॅनल कोणचा आहे?
तेरा एक्क्याण्णव चालणार रे भाऊ.
तेराशे एक्क्याण्णव रुपये गेले.
चॅनल कोणचा?
साई कृपा ट्रेडिंग कंपनी, शिरजगाव कांदा मार्केट.
साई कृपा.
मीडियम गोल्ट आहे, कलर आहे मालाला. हो दादा, का भाव गेले कांदे? आपले आहे का?
हा, काय भाव गेले अण्णा?
का भाव गेले अण्णा? का भाव गेले? बारा एक्क्याण्णव एकाहत्तर बाराशे एकाहत्तर रुपये गेले. मीडियम गोल्टा. गोल्टी गोल्टी का भाव गेली? सातशे रुपये. सातशे रुपये गेली गोल्टी.
दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. बिस्किट कलर इकडं, मिडियम गोल्टा. हे का बघेले? हे शेतकरी कुठे गेले?
शेतकरी
तिकडे आहे. ठीक आहे. हे का भाव गेले?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. टोकन द्या ना. बाराशे एक्कावन्न रुपये गेले. ढवळे कांदे काही बाराशे एक्कावन्न रुपये गेले. दादा कुठले?
सावकडा.
सावखेडे गंगाचे. नाव काय म्हणले
सीताराम कटाणे.
दादा? सावखेडे गंगून आले. किती माल शिल्लक अजून?
आहे बरोबर.
अरे चाळीस टेलर.
चाळीस
कोणतं आहे बियाणं?
जी.
जेमचं आहे. दादा सावखेडे गंगून आले. बाराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न ना? बाराशे एक्कावन्न रुपये गेले. बासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. बिस्किट कलर माल बघू शकता. का बघेल काका?
बाराशे एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस रुपये गेले. राम राम काका. मीडियम गोल्ट आहेत. का भाव गेले? ओ काका, का भाव गेले? भाव काय गेले? भाव
व्हिडिओ काढता का? सांग बा.
भाव सांगा ना.
पावणे बाराशे.
पावणे बाराशे रुपये गेले. तेरा छत्तीस कोणता यो का? बिस्किट कलर आहेत. मीडियम गोल्टा मिक्स आहे. तेरा छत्तीस रुपये गेले. शिरजगाव कांदा मार्केट. चोपडा माल आहे. हे का बघेले काका आपले?
सातशे सातशे नव्याण्णव.
सातशे नव्याण्णव गेले. सातशे नव्याण्णव रुपये गेले.
आमच्या गाळा व्हिडिओ काढा ना.
सातशे नव्याण्णव रुपये गेले.
भरणार आहे, थांबा.
मीडियम गोल्ड का बघेले?
अरे काय बेटे,
जे अरे
बाराशे रुपये गेले.
बाराशे रुपये गेले. दादाचे कांदे बाराशे रुपये गेले. धन्यवाद दादा.
तुम्ही काय प्रचार पुढे जागा काका.
चॅनल आहे हो.
बिस्किट कलर आहे. का बघेल दादा?
काय अकराशे रुपये.
टोकन द्या बरं. अकराशे रुपये गेले. अकराशे एक रुपये गेला. साई ट्रेडिंग कंपनी, शिरजगाव कांदा मार्केट. सुपर माल आहे तिकडे. चमक आहे मालाला. माल बघू शकता. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
नाव सांगा शेतकरी भाऊ ने, नाव सांगा. युट्यूब वाले मान नाव नाव सांगा तुम्ही.
का भाव गेले?
हे का हे जातेगाव ते
अहो सांगा ना, पण त्या मित्र आहे आपले ते.
भाव काय गेले? भाव चौदाशे गेले.
चांगला गेला.
टोकन द्या ना.
पुढे घ्या पाहुणे.
तेराशे एक्क्याण्णव रुपये गेलेत. तेराशे एक्क्याण्णव. कलर आहे मालाला, चमक आहे, बघू शकता माल. मीडियम गोल्ट आहे इकडे. का भाव गेले?
भाव का आजचे जवळपास बाराशे तीस रुपये गेले.
बाराशे एकोणतीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे.
किती गेले काय?
मीडियम साईज आहे, कलर आहे.
माय कांदी गेली ना पंधराशे असं टाप टाप सांगत जाय ना.
समज संदीप भाऊ,
मध्ये मध्ये जास्त नाही लागलं, पण काय ते कमी झालं बरं.
मीडियम गोल्ड आहे. का भाव गेले काका? ओ काका, भाव का गेले? बा साडेबारा साडेबाराशे रुपये गेले. गोळा माल आहे तिकडं. काका, भाव काय गेले? साडेबाराशे. ये साडेबाराच गेले का? साडेबाराशे गोळा माल आहे.
गोळा माल आहे. तरी भाव देत.
तरी भाव ते शेतकरी नाराज झालेत. गोल्टी माल आहेत. ही गोल्टी का हो गेली? सातशे रुपये गेली. दोन नंबर क्वालिटीची गोल्टी बघू शकता, सातशे रुपये गेली. ही गोल्टी का हो गेली? बिस्किट कलर, सहाशे अकरा रुपये गेलेत गोल्टी, बघू शकता. भुदडे पाटील, शिरजगाव कांदा मार्केट. धन्यवाद दादा. सुपर माल आहेत, चमक आहे मालाला, कलर आहे. ओ दादा, का भाव गेले? साडे तेराशे. साडे तेराशे रुपये गेलेत. गोल्टी आली.
टाइमपास करतो.
ही गोल्टी का हो गेली?
पाचशे एकावन्न.
पाचशे एकावन्न रुपये गेली.
मा फोटो काढी काय समोरच्याला दाखवू राहिले.
पाचशे एकावन्न रुपये गेले गोल्टी. का भाव गेले कांदे? बाराशे रुपये गेले. मीडियम गोल्ट आहेत, बाराशे रुपये गेलं. कलर आहे मालाला. पाटील रामराम. का भाव गेले आपले? अकराशे रुपये गेलेत आज. मीडियम गोल्ट अकराशे रुपये गेला भाऊचा. भाऊ टोकन द्या ना. कलर आहे मालाला, मालाला कलर आहे, चमक आहे मालाला. माल बघू शकता, सुपर माल आहे.
लेट आले.
शेतकरी कुठे गेले? हे का भाव गेले?
हा व्हिडिओ मी सांगतो, लेट होतो मार्केटला.
का भाव गेले काका?
बारा एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर. बाराशे एकाहत्तर रुपये गेले. माल बघू शकता. हे का भाव गेले गोल्टी? गोल्टी का भाव गेली?
सहाशे छप्पन.
सहाशे छप्पन रुपये गेले गोल्टी. बिस्किट कलर आहे, दोन नंबर क्वालिटी गोल्टी आहे. गोल्टी इकडे. गोल्टी का भाव गेली?
जरा
आठशे आठशे दहा रुपये गेले गोल्टी. सुपर माल आहे तिकडं, चमक आहे मालाला, कलर आहे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. माल बघू शकता.
का बघितलं दादा?
चौदाशे चौदाशे
हा, चौदाशे शेहेचाळीस. दादा कुठले? जरूळचे. नाव काय म्हटले दादा? जरूळून आले. कोणतं आहे बियाणं? बी कोणतं आहे? बी बी पंचगंगाचं आहे. पंचगंगाचं बी आहे. किती माल शिल्लक अजून? हा, एक रिक्षा, एक रिक्षा शिल्लक आहे. टोकन द्या ना. माल बघू शकता, नंबर एक क्वालिटीचा माल आहे. चौदाशे चाळीस रुपये गेले दादाचे कांदे. शिरजगाव कांदा मार्केट. माल बघू शकता, बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड. का बघेल दादा?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. टोकन द्या. एक हजार एक्क्याऐंशी रुपये गेले दादाचे कांदे. दादा वैजापूरून आले. बिस्किट कलर इकडं. ओ दादा, का बघेले? बाराशे. कुठं बाराशेच गेले का?
बाराशे
मीडियम गोल्ड आहे, बाराशे रुपये गेले. साईज आहे मालाला, बिस्किट कलरमध्ये. इकडं गोल्टी आली, नंबर एक, तीन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का हो गेली?
पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न. पाचशे पंचावन्न रुपये गेलीत गोल्टी. गोल्टी बघू शकता, सुपर माल आहे तिकडं. का हो गेले?
चौदाशे पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी रुपये गेलेत. काका कुठले?
कापूस वाढला.
कापूस वाडगावचे. नाव काय म्हटले?
भास्कर पंढरी थोरात.
किती माल शिल्लक अजून?
आज काय तेरा चौदा टाकले.
तेरा चौदा ट्रॅक्टर आहे का? टोकन द्या ना, टोकन भावपट्टी.
हा आहे टोकन
माल बघू शकता, सात पासष्ट एम एमचा माल आहे.
किरण टोकन काय आहे टोकन?
कलर आहे मालाला, चमक आहे मालाला, बघू शकता.
यो या म्हणता टोकन. अरे भैया
भावपट्टी द्या ना, भावपट्टी.
ये भाव
चौदाशे ब्याऐंशी रुपये गेले. नंबर एक माल आहे,
कोणावर येत नाही का?
बिस्किट कलर इकडं. दादा का बघ गेले? साडे तेरा.
अकरा सहासष्ट.
अकराशे सहासष्ट.
हा हा
टोकन आहे द्या ना. अकराशे सहासष्ट रुपये गेले. दादा कुठले?
वांजरगाव.
वांजरगावून आले दादा. अकराशे सहासष्ट रुपये गेले दादाचे कांदे. वांजरगाव सरला भेट.
मीडियम गोल्ड आहे, सुपर माल आहेत. हे का भाव गेले दादा? शेतकरी कुठे गेले? भाव का गेले?
साडेबारा.
साडेबाराशे, साडेबाराशे रुपये गेले. बघू शकता माल. हे का भाव गेले दादा? बिस्किट कलर तेराशे पस्तीस रुपये गेले दादाचे.
तेरा पाच गेले ना.
तेराशे पस्तीस रुपये गेले. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्ड आहे इकडं.
बारा.
का भाव गेले मग हे कांदे? का भाव गेले हे? बाराशे, बाराशे गेले का? बाराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड.
कोणचे
गोलटे आले. गोलटे का भाव गेले?
आठशे एक.
आठशे, आठशे एक रुपये गेले. काकाची गोलटे आठशे एक रुपये गेले. काका कुठले?
आपेगावचे आम्ही.
आपले गावचे. नाव काय म्हटले
आप्पासाहेब सोपान भातकुडव.
काका? आपल्या गावून आले. किती माल शिल्लक अजून?
हा माल अजून अं, भरपूर येतात, सात टारले माल आहे अजून.
सुपर माल आहे का गोल्टीच आहे?
तू गोल्टीचा थोडा होता, आता सुपर माल सात टारले.
हां, अजून का?
हा,
अं, किती माला का आपलं हे बियाणं कोणतं आहे?
ते गजाननचं आहे.
गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद काका. गोल्टे बघू शकता, आपले गावून आलेत काका. मीडियम गोल्ट आहेत. राम राम. का भाव गेले? बाराशे रुपये गेले. बिस्किट कलर आहेत. कमी गेले. शेतकरी नाराज झालेत, कमी गेले. इकडे मीडियम गोल्ड आहेत. माल बघू शकता.
माल एकदम.
ओ दादा, का भाव गेले? बाराशे. टोकन द्या दादा. इकडं भग्गावचे आहेत बाबा.
बाराशे वीस रुपये.
बाराशे वीस रुपये गेले.
वाल्मिक बाबा अण्णासाहेब जगतापचे कांदे भातगावचे, प्रगतशील शेतकरी.
भग्गावचे आहे का? भग भग्गावचे बाबा. नंबर एक गेले.
कांदा कसा आहे?
कांदा बाबा सारखाच आहे.
तिळवणी शिरजगाव कांदे.
तिळवणी शिरजगाव आहे कांदा मार्केट. हे का भाव गेले? शेतकरी कुठे गेले? बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्टा. ओ दादा, का भाव गेले? शेतकरी कुठे गेले? सुपर माल आहे तिकडं. हे का भाव गेले दादा? शेतकरी नाही का? ओ दादा, भाव काय गेले?
तेराशे चौऱ्याऐंशी.
तेराशे चौऱ्याऐंशी रुपये गेले. कलर आहे मालाला समक बघू शकता.
हो दादा, पुढं
मीडियम गोल्ट आहे ते. हे का भाव गेले?
कोपऱ्यात ट्रॅक्टर बाय.